नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार पंचवीससाठी तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे चालू होण्याचे आवश्यक प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, आपला पाठ असणार दोनशे त्रेचाळीसावा. या पाठमध्ये आपण सतरा आणि अठरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत. याचा पी डी एफ जो आहे बघा, तर तो आपल्याला टेलिग्रामवर पाहावयास मिळेल, त्या ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिलाच आहे, कबड्डी विश्वकप दोन हजार पंचवीस हा कोणत्या देशात होणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, इंग्लंड. तर इंग्लंड या देशामध्ये कबड्डी विश्वकप दोन हजार पंचवीस हा बघा होणार आहे. त्यानंतर एक तुमच्यासाठी प्रश्न देतो, पहिला खो खो विश्वकप हा कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता असा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तत्पूर्वी या प्रश्नाकडे वळूया. तर कबड्डी विश्वकप दोन हजार पंचवीस हा बघा इंग्लंड या देशात आयोजित करण्यात आला असून प्रथम आवृत्ती कबड्डी विश्वकपची दोन हजार चार साली बघा आयोजित करण्यात आली होती. आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? आपल्या भारतामध्ये आयोजन करण्यात आले होते दोन हजार चार साली. आणि तो जो काही विश्वकप आहे बघा कबड्डीचा, तर तो आपल्या भारतानेच जिंकला होता. त्यानंतर कबड्डीमध्ये एकूण बारा प्लेयर असतात, त्यापैकी सात जण हे खेळतात आणि पाच जण राखीव असतात. प्रश्न कधी कधी विचारला जातो बघा, तर कबड्डीमध्ये किती एकूण खेळाडू किती असतात? तर बारा असतात, परंतु सात जण खेळतात आणि पाच राखीव असतात. कधी कधी प्रश्न विचारतील कबड्डीमध्ये एकूण किती जण खेळतात, तर सात, आणि एका संघाचे सात आणि दुसऱ्या संघाचे सात असे दोन्ही संघाचे मिळून चौदा. आणि जर एका संघाचे विचारले तर एका संघामध्ये सात जण हे खेळत असतात, पाच जण राखीव असतात. त्यानंतर कबड्डी विश्वकपचा सर्वाधिक विजेता कोणता देश आहे? तर आपला भारत हा कबड्डी विश्वकपचा सर्वाधिक विजेता देश आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा, यावर शंभर टक्के प्रश्न हा येईल याची गॅरंटी. कारण बघा, सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे जवळपास नऊ महिन्यानंतर पृथ्वीवर परत आलेले आहेत आणि या कालावधीमध्ये काय जेवढं काही घडलेलं आहे बघा, तर त्यावर शंभर टक्के प्रश्न हा Police bharti तसेच इतर ज्या काही भरत्या असतात बघा, तर त्यासाठी विचारण्यात येईल. त्यासाठी आपण स्पेशल हा टॉपिक कव्हर करणार आहोत बघा. तत्पूर्वी टेलिग्रामवर मी अपलोड केलेलाच आहे, त्यानंतर यूट्यूबला देखील तो अपलोड करेन, त्यावर तुम्ही तो पाहू शकता, तो देखील आपल्याला घ्यायचाच आहे. तर प्रश्न काय आहे, टिंबटिंब मिशनद्वारे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना बघा पृथ्वीवर आणण्यात आले. याचं उत्तर सांगण्या अगोदर सुनीता विल्यम्स ह्या बघा भारतीय वंशाच्या आहेत. कोणत्या? तर भारतीय वंशाच्या आहेत.
आता या नऊ महिने बघा अंतराळ स्टेशनवर अडकले होत्या, त्याचं कारण वगैरे सर्व आपण कव्हर करणारच आहोत. तर नऊ महिन्यानंतर त्यांना पर्याय क्रू दहा क्रू दहा या मिशनद्वारे बघा त्यांना पृथ्वीवर आणण्यात आलेले आहे. पाच जून पाच जूनला बघा त्या अंतराळ अंतराळात गेल्या होत्या. कोणत्या याच्यातून तर बघा बोईंगच्या स्टारलायनर बोईंगच्या स्टारलायनर या अंतराळातून त्या पाच जून दोन हजार चोवीसला बघा अंतराळात गेल्या होत्या. आठ दिवसाची फक्त मोहीम होती, परंतु त्यांना नऊ महिने त्या ठिकाणी अडकायला अडकायला रा अडकल्या. आता त्याचं कारण काय, तर कारण असं आहे बघा, या बोईंगच्या स्टारलायनरमधून बघा हेलियम गॅस गळती झाली. काय तर हेलियम गॅस गळती झाली आणि या कारणाने त्या ठिकाणी अडकल्या होत्या. परत आणण्यासाठी इलॉन मस्क यांच्या स्पेस एक्स आणि नासाने बघा फाल्कॉन नाईन रॉकेट हे वापरून तेरा मार्च रोजी क्रू टेन मोहीम ही सुरू केली आणि या क्रू टेन या क्रू टेन मोहिमे अंतर्गत किंवा अंत द्वारे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना बघा पृथ्वीवर आणण्यात आले. सुनीता विल्यम्स तसेच इतर जे काही सहकारी होते बघा, तर ते जवळपास किती दिवस अंतराळात राहिले तर दोनशे शहाऐंशी दिवस. किती एकूण दोनशे शहाऐंशी दिवस ते अंतराळात राहिले, त्यांनी अंतराळात तेवढे दिवस घालवले. भारतीय वेळेनुसार एकोणीस मार्चला पहाटे तीन सत्तावीसला म्हणजे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी बघा ते पृथ्वीवर परत आले. कोणत्या ठिकाणी उतरले तर बघा फ्लोरिडा फ्लोरिडा किनाऱ्याजवळ त्या उतरले होते. यामध्ये ते चार जण कोण होते तर बघा Butch Wilmore, Alexander Gorbunov, Nick Hague आणि सुनीता विल्यम्स असे चार जण बघा ते अडकले होते. पुढचा तिसरा प्रश्न आहे, रायसीना परिषद दोन हजार पंचवीस ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी रायसीना परिषद दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या शिक्षण संस्थेला जगातील सर्वोत्तम विद्यापीठात स्थान मिळालेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. तर या वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या संस्थेला जगातील सर्वोत्तम विद्यापीठात स्थान मिळालेले आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, पुरुष व महिला महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद स्पर्धा कबड्डी स्पर्धा ही कोणत्या ठिकाणी होत आहे? तर महाराष्ट्रातील ठाणे या ठिकाणी बघा पुरुष व महिला महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा ही ठाणे या ठिकाणी होत आहे.
पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याला लचित बारफुकन पोलीस अकॅडमीचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ आसाम. आसाम या राज्यामध्ये लचित बारफुकन पोलीस अकॅडमीचे उद्घाटन नुकतेच करण्यात आलेले आहे. आसाम, आसामची राजधानी काय आहे? तर दिसपूर ही आसामची राजधानी आहे आणि हेमंता बिस्वा शर्मा हे आसामचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल कोण आहेत आसामचे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. जवळपास मी भरपूर बघा महत्त्वाचे जे काही राज्य आहेत बघा तर त्यांचे राज्यपाल सांगत असतो. आता आसामचे राज्यपाल कोण आहेत त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न सातवा आहे, जागतिक ॲथलेटिक्स संघटनेने कोणत्या भारतीय महिला ॲथलीटवर बंदी घातलेली आहे, जिचं नाव आहे पर्याय क अर्चना जाधव. तर अर्चना जाधव यांच्यावर बघा चार, चार वर्षांची बंदी ही जागतिक ॲथलेटिक्स संघटनेने घातलेली आहे. नाव काय? अर्चना जाधव. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारत सरकारने इस्रोच्या चंद्रयान पाच मोहिमेला मंजुरी दिली असून ते कोणत्या देशाच्या मदतीने केले जाणार आहे? तर भारत सरकारने चंद्रयान चार, चंद्रयान चारच्या प्रक्षेपण नव्हता, चंद्रयान चारच्या अगोदर चंद्रयान पाचला देखील बघा मंजुरी दिलेली आहे. चंद्रयान चार हे दोन हजार सत्तावीसला बघा अपेक्षित आहे. दोन हजार सत्तावीसला ते प्रक्षेपित केले जाणार असल्याचे सध्या सांगितले जाते. त्यापूर्वी चंद्रयान पाच मोहिमेला देखील मंजुरी मिळालेली आहे आणि ते पर्याय ब जपान, जपान या देशाच्या मदतीने बघा केले जाणार आहे. चंद्रयान एक मोहीम केव्हा राबवली होती? तर दोन हजार आठ साली. दोन हजार आठ साली चंद्रयान एक मोहीम राबवली होती. त्यानंतर चंद्रयान दोन मोहीम दोन हजार एकोणीस साली राबवण्यात आली आणि चंद्रयान तीन ही मोहीम दोन हजार तेवीस साली राबवण्यात आली, दोन हजार तेवीस साली. आणि त्यावेळी बघा चंद्रावर पाऊल ठेवणारा भारत हा चौथा देश ठरला होता. तसेच चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा भारत हा पहिला देश ठरला होता. चंद्रयान चार मोहीम ही दोन हजार सत्तावीसला बघा प्रक्षेपित करण्यात येणार आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, विसाव्या राष्ट्रीय युवा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये कोणी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? पर्याय अ हरियाणा. हरियाणा या राज्याने बघा विसाव्या राष्ट्रीय युवा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, अभिनेता आयुष्मान खुरानाला कोणत्या मंत्रालयाने फिट इंडिया आयकॉन हे बनवलेले आहे? तर पर्याय क क्रीडा. अभिनेता आयुष्मान खुरानाला क्रीडा मंत्रालयाने फिट इंडिया आयकॉन हे बनवलेले आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, आसियान गटाची दहशतवादी विरोधातील चौदावी बैठक ही कोठे आयोजित केली आहे? जिचं योग्य उत्तर आहे पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी. तर नवी दिल्ली या ठिकाणी आसियान गटाची दहशतवादी विरोधातील चौदावी बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे.
पुढचा बारावा प्रश्न आहे, जागतिक नेतृत्व आणि शांतीसाठी गोल्ड मर्करी अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा कोणास देण्यात आला? तर पर्याय ब दलाई लामा. दलाई लामा यांना जागतिक नेतृत्व आणि शांतीसाठी गोल्ड मर्करी अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा देण्यात आला. पुढचा तेरावा प्रश्न आहे, बोंगोसागर दोन हजार पंचवीस नौसेना अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान पार पडत आहे? तर पर्याय ड बांगलादेश. बोंगोसागर दोन हजार पंचवीस हा नौसेना अभ्यास भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान बघा पार पडत आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, ए डी आरच्या अहवालानुसार भा कोणत्या राज्यातील आमदारावर सर्वाधिक गुन्हे दाखल आहेत? तर पर्याय ड आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या राज्यातील आमदारांवर बघा सर्वाधिक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. हा अहवाल कोणाचा आहे? तर बघा ए डी आरचा अहवाल आहे. या अहवालानुसार कर्नाटक राज्यातील आमदार हे अब्जाधीश आहेत. बघा कोणत्या राज्यातील आमदार अब्जाधीश आहेत? तर कर्नाटक राज्यातील आमदार हे अब्जाधीश आहेत. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, केंद्रीय सुरक्षा मंत्रालयाने अश्विनी रडारसाठी कोणासोबत करार केलेला आहे? तर पर्याय क बी ई एल सोबत बघा केंद्रीय सुरक्षा मंत्रालयाने अश्विन रडारसाठी करार केलेला आहे. सोळावा प्रश्न आहे, तेलंगणा राज्याच्या विधानसभेत ओबीसी समुदायाला किती टक्के आरक्षण देणारे विधेयक हे मंजूर करण्यात आलेले आहे? तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत. हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी आहे आणि या तेलंगणा राज्याच्या विधानसभेत ओबीसी समुदायाला पर्याय ड बेचाळीस टक्के आरक्षण देणारे विधेयक हे मंजूर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले, जे Police bharti तसेच इतर ज्या काही भरती असतात बघा तर त्यासाठी आवश्यक असे ते प्रश्न आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.